नमस्कार, मी अतुल, Thane Live आपलं सर्वांचं स्वागत करतो. तुम्ही जर माझ्या पाठीमागे पाहत असाल आणि जर टॅगलाईन वाचली असेल, मराठी पाऊल पडते पुढे. आज व्यवसायात मराठी माणूस देखील मागे राहिलेला नाहीये आणि आज आज जे आपण उद्घाटन करतोय ती एक वेगळी कॉन्सेप्ट आहे, चिकन वडापाव. जर तुम्ही चिकन खाण्याचं तुम्हाला आवडत असेल तर तुमच्यासाठी ही कॉन्सेप्ट नक्कीच नवीन आहे, चिकन वडापाव. आज तुम्ही ही जी गाडी बघताय तिचं उद्घाटन होतंय. आजपासून या चिकन वडापावला सुरुवात होतीये आणि हे सर्व मान्यवर इथे उपस्थित झालेले आहेत, ज्यांच्या हस्ते हा उद्घाटन जो सोहळा आहे तो पार पडणार आहे. या चिकन वडापाव बरोबर वेगवेगळ्या कोणत्या क्वालिटी आहेत, म्हणजे वेगवेगळे कोणते पदार्थ आहेत, वेगवेगळे कुठले आयटम या चिकनपासून बनवले जाणार आहेत. याचे जे ओनर आहेत तळेकर म्हणून, त्यांच्याशी देखील आपण बोलणार आहोत. परंतु आत्ता जे आहे उद्घाटन याचं होत आहे, स्थानिक सर्व पदाधिकारी असतील ते इथे उपस्थित आहेत आणि आज या चिकन वडापावचं इथे उद्घाटन होत आहे. कुठे कुठे हा चिकन वडापाव तुम्हाला उपलब्ध होणार आहे, कुठल्या कुठल्या मेनू आहे, काय काय व्हरायटी इथे आहे, या सगळ्याबद्दल आपण याचे तळेकर म्हणून जे ओनर आहेत त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. खाली कॉम्बो ऑफर पण तुम्हाला दिसत असेल आणि उद्घाटन झालेलं आहे आणि नववर्षाच्या पूर्वसंध्येला जे आहे ते हा जो चिकन वडापाव जो आहे तो ठाणेकरांना उपलब्ध होणार आहे. आजपासून याची सुरुवात झालेली आहे. हा कुठे कुठे उपलब्ध होणार आहे याबाबत जे आहे माहिती जी आहे याचे जे ओनर आहेत तळेकर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. उद्यम ठाणे ही जी संस्था आहे त्याच्या माध्यमातून मराठी उद्योजकांना प्रोत्साहन दिलं जातं आणि नवनवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी त्यांना प्रोत्साहित केलं जातं आणि असेच एक तळेकर म्हणून जे आहेत त्यांनी हा व्यवसाय सुरू केलेला आहे आणि त्यांच्याकडून आपण या बाबतीत सर्व गोष्टी चिकन वडापाव सोडून अजून काय काय वेगवेगळ्या व्हरायटी आहेत याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. चिकन प्रेमींसाठी एक नवीन ऑप्शन आता ठाणेकरांना जो आहे तो उपलब्ध झालेला आहे. आपण जातोय आणि विचारूया की आपण कुठले कुठले नवीन याच्यामध्ये या साहेब तळेकर साहेब आपल्यासोबत आहेत. सर या साईडला तळेकर साहेब आपल्यासोबत आहेत. सर, अभिनंदन.
Thank you,
Marathi उद्योजक आहात, नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे.
धन्यवाद.
चिकन वडापाव मी वाचलं की बाबा चिकन वडापाव आहे, पण चिकन वडापाव सोबत आणखीन काय काय व्हरायटीज आहेत?
बरोबर. नमस्कार, माझं नाव अमित तळेकर. गेली आठ वर्ष आम्ही ठाण्यामध्ये अथर्व फूड्स या नावाने केटरिंगचा व्यवसाय करतो आहोत. तर व्यवसायामध्ये मराठी लोकांना अजून कसं काय आपल्याला उद्युक्त करता येईल यासाठी मी पण विचार जेव्हा करत होतो तेव्हा चिकन वडापाव ही संकल्पना माझ्या मनामध्ये होती आणि चिकन वडापावची पहिली फ्रँचायझी आम्ही अठ्ठावीस ऑक्टोबरला सुरू केली ठाण्यामध्ये वसंत विहार येथे. दुसरी फ्रँचायझी आपली पाच नोव्हेंबरला सुरू झाली वर्तकनगर येथे. तर त्या अनुषंगाने जास्तीत जास्त व्यावसायिक पण कसे उभे करता येतील हे माझ्या मनामध्ये होतं आणि ठाणेकरांची जी मागणी होती म्हणजे घोडबंदर या परिसरात, हा जो परिसर आता आपण बघितला ठाण्याचा, ज्यांना माहिती आहे, तर घोडबंदर परिसरातील काही लोकांची अशी मागणी होती की आम्हाला वसंत विहार आणि वर्तक नगरला यायला खूप लांब होतं, तर या भागात जर काही जर सुरू झालं तर आम्हालाही त्याचा आनंद होईल आणि मग त्या मानाने आम्हाला पण त्यांना चांगली चांगली सर्व्हिस त्यांच्या डोअरस्टेपवरती देता येईल, म्हणून ही संकल्पना आज आम्ही राबवत आहोत. तर ही ठाण्यातली आपली पहिली फूड व्हॅन असेल जी आपण ठाण्यामध्ये आज घोडबंदर रोड हिरानंदानी इस्टेट येथे सुरू करतो आहोत. तर चिकन वडापाव बरोबर आता आपण करतोय सह चिकन समोसा असेल.
सर, मी विनंती करेल की मेनू कार्ड तुमच्या हातात आहे, मेनू कार्ड दाखवावं.
येस येस हे मेनू कार्ड आहे आपलं.
हे मेनू कार्ड जर तुम्ही पाहत असाल तर तुम्ही ते पाहता की चिकन वडापाव आहे, चिकन कुरकुरे आहे, चिकन खिमा पाव, चिकन खिमा वडापाव, chicken samosa, chicken cheese pocket आणि चिकन खिमा वडा, म्हणजे वेगवेगळे जे आहेत प्रकार इथे आहेत आणि त्यासोबत काही कॉम्बो ऑफर्स सुद्धा आहेत.
okay.
मी पुन्हा एकदा तळेकरांकडे येतोय. सर, कॉन्सेप्ट कशी सुचली तुम्हाला की बाबा चिकन वडापाव हे पण असं असू शकतं?
कसं आहे, प्रत्येकाला वाटतं आपण काहीतरी व्यवसाय करावा. गेले ॲक्च्युली वर्षभर जर आपण या कोरोनाच्या पिरियडमध्ये बघितलं असेल तर बऱ्याच जणांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बरीच जी मराठी माणसं आहेत ना त्यांना हे प्रकर्षाने जाणवतं आपण काहीतरी व्यवसाय करावा, पण व्यवसाय करताना त्याच्यामध्ये काहीतरी जर नाविन्य असेल तर त्या व्यवसायाला गती मिळते किंवा ॲक्सेप्टन्स मिळतो बाजारामध्ये. जर तुम्ही काही नाविन्य ठेवलं नाही, जर तेच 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 तुम्ही विकायला गेलात तर त्या व्यवसायाला पण काही अर्थ राहत नाही. त्यामुळे काहीतरी वेगळं घेऊन बाजारात यावं. वडापाव तर आपण खातोच आणि वडापाव हे मुंबई, ठाण्याचं म्हणा, पुण्याचं म्हणा, खाद्यसंस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. पण या वडापावला काय वेगळं रूप देता येईल हे आमच्या डोक्यामध्ये होतं, चालू होतं सतत. त्यामुळे म्हणून आपण चिकन वडापाव घेऊन यावं. त्याचप्रमाणे मग चिकन समोसा असेल, मग चिकन खिमा आणि मग ते त्याचं मिक्सचर, जसं आपण वडा उसळ खातो तसं आपण चि चिकन वडापाव आणि खिमा पाव आपण एकत्र खाऊ शकतो. या संकल्पनेतून मी म्हणजे ती कन्सेप्ट राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून त्याच्या अनुषंगाने आता जास्तीत जास्त मराठी व्यावसायिक कसे उभे करता येतील त्याच्याकडे माझा कल असेल.
तळेकर साहेब, हा चिकन वडापाव आणि हे सर्व ह्या व्हरायटीज ठाणेकरांना कुठे कुठे उपलब्ध होणार आहेत आणि कधीपासून?
सध्या वर्तकनगर येथे उपलब्ध आहे. आता आपलं हे दुसरं फ्रँचायझी आहे जी आपण ऑनव्हील चालू करतो आहोत, ती आता हिरानंदानी इस्टेटमध्ये आपण चालू करतो आहोत. हिरानंदानी इस्टेटसोबतच आपलं पुढचं प्लॅन जे आहे ते जी कॉप जे आहे ठाण्यामध्ये, जिथे हायपर सिटी मॉल आहे तिथे आपण सुरू करण्याचा आपला प्लॅन आहे. त्याच्यानंतर खारेगाव कळवा हा जो विभाग आहे त्याला आपण टार्गेट करणार आहोत.
नक्की तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी शुभेच्छा आणि असे चिकन वडापाव जे तुमचे फूड व्हॅन्स, फूड ट्रक जे आहेत ते लाखोंच्या वर व्हावेत ही शुभेच्छा.
नक्कीच, thank you thank you.
आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, तिथले स्थानिक पदाधिकारी आहेत. सर, Thane Live तुमचं स्वागत करतो. मराठी उद्योजक पुढे येतोय, व्यवसाय सुरू केलाय, काय शुभेच्छा द्याल?
मी तर बोलतो वडापाव आपण सगळे सगळेच लोक खातात, पण आज जो वडापाव आहे तो चिकन वडापाव आहे. खरोखर एक वेगळी कन्स कन्सेप्ट त्यांची आहे आणि या परिसरात हा विषय म्हणजे कधी बघितला नाही कोणी आणि मला वाटतं ते भरपूर इथे चालेल, कारण लोकांना त्याची आवड आहे आणि इकडची लोकं शौकीन आहेत खाण्यासाठी. तर माझ्या माझ्याकडे त्यांना शुभेच्छा.
शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि नक्कीच हा जो परिसर आहे म्हणजे आपण हिरानंदानी इस्टेटमध्ये आहोत, इकडची लोक शौकीन आहेत आणि नवनवीन त्यांना ट्राय करायला आवडतं. चिकन वडापाव हा एक नवीन कॉन्सेप्ट त्यांच्यासाठी आता उपलब्ध झालेला आहे. उद्यम ठाण्याचे संस्थापक आहेत संदीप पाचंगे आपल्यासोबत आहेत. संदीपजी, Thane Live स्वागत करतो. उद्यम ठाण्याच्या माध्यमातून अनेक ठिकाणी वेगवेगळ्या नवीन नवीन कॉन्सेप्ट येत आहेत. आता आज चिकन वडापाव आहे, काय सांगाल?
कसं आहे, हे वर्ष तसं सगळ्यांसाठी खूप वाईट गेलेलं आहे, परंतु ह्या वर्षामध्ये काही जर चांगली गोष्ट घडली आहे, आपण म्हणतो की वाईटातून पण काहीतरी चांगलं घडतं, तर हे की मराठी तरुण व्यवसायाकडे वळलेत. त्यांना कळून चुकले की रे जे काय पारंपरिक पद्धत आहे, सकाळी नऊ पाचची ट्रेन पकडायची आणि कामाला जायचं, त्यापेक्षा आपण आपला धंदा केला बरा. हे हे जे काय रुजलं आहे हे या दोन हजार वीसमध्ये एक चांगली गोष्ट घडलेली आहे. चिकन वडापावच्या पहिल्या दुकानाचं जेव्हा उद्घाटन झालं त्यावेळीसुद्धा मी होतो आणि आज ह्या चिकन वडापावचं तिसरं शाखेचं उद्घाटन होतं. एक फिरती व्हॅन त्यांनी आज इकडे फूड व्हॅन उप सुरू केलेली आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांनी उत्तरोत्तर अशीच प्रगती करावी आणि ठाणेकरांना असेच चविष्ट पदार्थ खायला मिळ द्यावेत यासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
ओके, हे जे आपले सर्व मान्यवर इथे आले आहेत, मी तळेकरांना विनंती करतो की जो चिकन वडापाव जर रेडी आला झाला असेल तर प्रत्येकाला द्यावा. हा चिकन वडापाव दिसतो कसा आणि सर्वजण टेस्ट करणार आहेत आणि त्यांचे फीडबॅक पण आपण जाणून घेणार आहोत. आता लोकेशन आपल्याला विचारतात, आत्ता आपण हिरानंदानी इस्टेटमध्ये आहोत आणि बाकीची जी माहिती आहे ती तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्णपणे दिली जाईल. त्यानंतर तळेकर जे आहे याचे ओनर आहेत त्यांचा जो नंबर आहे, मोबाईल नंबर देखील दिला जाईल. वर्तक नगरचं एक्झॅक्ट लोकेशन विचारतायत तर परत एकदा सांगतो शुभमजी, याची सर्व माहिती डिस्क्रिप्शनमध्ये जे आहे ते आपण देणार आहोत. म्हणजे तुम्हाला हा चिकन वडापाव कुठे कुठे अवेलेबल होईल याची माहिती जी आहे ती मिळणार आहे. चिकन वडापाव रेडी होतोय आणि लवकरच आपले जे मान्यवर आहेत, इथे जे स्थानिक नागरिक आलेले आहेत ते टेस्ट करणार आहेत आणि कसा लागतो याबद्दल आपण त्यांच्याकडून फीडबॅक देखील घेणार आहोत. ही तुम्ही व्हॅन बघताय, अतिशय कल्पकतेने सर्व बनवलेलं आहे. म्हणजे हा लोगो असेल, त्यानंतर
तो कसा तो स्पॉट आहे, स्लम पण आहे.
Vada दे आणि चीज पॉकेट आहे.
मेनू तुम्ही पाहताय, त्याच्याबरोबर त्याचे रेट्स आहेत, मोबाईल नंबर पण तुम्हाला दिसत असेल आणि त्याचसोबत जे आहे याची सर्व माहिती जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आम्ही देणार आहोत. पण चिकन वडापाव जो आहे त्याची हा चिकन वडापाव तुम्हाला अशा पद्धतीत सर्व होणार आहे. तुम्ही बघताय वडा आहे, पाव आहे, चटणी आहे, साहेब या.
अमोल ते नाही खाणार आहेत, त्यांची पूजा चालू आहे.
नाही, मी
त्यांची पूजा.
भैया पिंगळी.
ओके. तुम्ही पाह-, पाहताय की वड्यासारखा वडा आहे पण आतमध्ये चिकन आहे. खरंच नवीन काहीतरी पदार्थ आहे. मी विनंती करतो, इथे उपस्थित आहे ते मान्यवर सुद्धा आहेत, टेस्ट करावी त्यांनी की बाबा कसा लागतोय हा. घ्या, घ्या, घ्या. साहेब या ना पुढे.
ते खाणार नाही, त्यांचा उपवास आहे ना.
मला उपास झालो आहे पा
नाही नाही, photo photo. Yes yes
पन्नास दिवस. अतुल तुला ओळखतो मी, पण तू ओळखत नाही मला. माझं ऑफिस आहे ब्रह्मांडला आहे, सर्कलच्या समोर.
yes sir, yes sir. तुम्ही पाहताय की वड्यासारखा वडा पण नवीन कॉन्सेप्ट आहे, चिकन वडापाव.
मडवी मडवी आहेत ना?
मडवी मडवी
अरे.
गाडी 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 आहे ना.
संदीपजी कसं वाटतोय चिकन? मला वड्यासारखा वडा दिसतोय, मी टेस्ट नाही केला, थोड्याच वेळात टेस्ट करणार आहे. कसं लागतंय, टेस्ट कशी आहे?
खरंच नवीन कन्सेप्ट. आपण जो रेग्युलर बटाटा वडा खातो तर हे चिकन प्रेमींसाठी खास मेजवानी ठरेल आणि चव अप्रतिम आहे. चिकन ज्यांना जास्त आवडतं, नॉनव्हेज जे खाणारे आहेत त्यांनी नक्की चव चाखावी आणि ते पुन्हा पुन्हा खातील, माझी शा खात्री आहे.
या चिकन वडापावची कॉन्सेप्ट आहे, त्याच्याबरोबर अनेक व्हरायटीज देखील आहेत, तर नक्कीच ठाणेकरांनी एकदा तरी ट्राय करावं आणि एकदा ट्राय केल्यानंतर परत परत तुम्ही याला यात शंका नाही आहे. याचे सर्व जे अपडेट्स आहेत, म्हणजे चिकन वडापाव ही जी व्हॅन आहे तुम्हाला कुठे कुठे अवेलेबल होईल, तुम्हाला कोणाला संपर्क करायचा असेल एखाद्या शाखेसाठी, त्याचे सर्व डिटेल्स जे आहेत ते डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये आपण मेन्शन करणार आहोत. Thane Liveचे सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी आजपासूनच Thane Liveला फॉलो करायला सुरुवात करा. धन्यवाद.